सर्वांना नमस्कार. सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मी मंजुषा हार्दिक स्वागत करते. सर्वप्रथम तुम्हाला गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. सणासुदीचे दिवस आहेत आणि या सणासुदीच्या दिवसात छान दिसावं असं सगळ्यांना वाटतंय. आपण प्रेझेंटेबल असावं, सुंदर दिसावं असं सगळ्यांना वाटतंय आणि हे वाटणं काही चुकीचं नाही, हे अगदी बरोबर आहे, नॅचरल आहे. आणि या तुमच्या सौंदर्याला बाधा आणणारे जे घटक आहेत, ज्या गोष्टी आहेत त्या काढून टाकायच्या आहेत आणि त्यातलाच एक घटक म्हणजे चामखीळ. चामखीळ जर तुमच्या मानेवर, चेहऱ्यावर, दर्शनी भागात असेल तर ती चामखीळ नक्कीच तुमच्या सौंदर्यात बाधा आणत असते, ते दिसायला चांगलं दिसत नाही आणि त्यामुळेच आपल्याला ही चामखीळ जावी किंवा काढावी यासाठी आपण प्रयत्न करत असतो. ही चामखीळ कशामुळे होते तर ज्या व्यक्तींमध्ये साखरेचं प्रमाण अनियंत्रण आहे, इन्सुलिन रेझिस्टन्स आहे, डायबिटीस असलेल्या लोकांना हे चामखीळ होण्याचा धोका अधिक असतो. त्याचप्रमाणे HPV म्हणजे ह्युमन पॅपिलोमा व्हायरसचं इन्फेक्शन ज्यांना झालेलं आहे त्यांच्यामध्ये चामखिळीचा त्रास दिसून येतो. तब्येत जास्त आहे, जाड आहेत, घाम जास्त येतोय तर अशा व्यक्तींमध्ये देखील चामखीळ होण्याचा धोका अधिक असतो. तुमच्या आई-वडिलांना चामखिळीचा त्रास असेल तर तुम्हाला अनुवंशिक रित्या ते चामखीळ होण्याचा धोका जास्त असतो. त्यामुळे चामखीळ जर तुम्हाला असेल, छोट्या प्रमाणात असेल, थोड्या प्रमाणात असेल तर ती वेळेवरच काढून टाकणं हे देखील गरजेचं आहे. कारण चामखिळीला आपल्या शरीरातून रक्त पुरवठा होत असतो आणि त्यामुळे ती चामखीळ दिवसेंदिवस वाढत जात असते, ती कमी होत नाही आणि याचं इन्फेक्शन आपल्या फॅमिलीतल्या इतर लोकांना होण्याचं देखील शक्यता असते. कारण आपण टॉवेल्स, कंगवे एकमेकांचे शेअर करत असतो आणि त्यातून एकमेकांचं इन्फेक्शन पसरण्याचा धोका असतो. त्यामुळे या चामखिळीवर, स्किन टॅग्सवर, warts वर वेळीच ट्रीटमेंट घेणं हे देखील गरजेचं असतं. या चामखिळीलाच इंग्लिशमध्ये skin tags किंवा warts असं म्हटलं जातं. आता हे चामखीळ किंवा warts म्हणजे नक्की काय असतं तर तो आपल्या त्वचेचाच एक भाग असतो. त्वचेची एक्स्ट्रा जी वाढ झालेली असते, स्किन ची जी एक्स्ट्रा ग्रोथ झालेली असते ती म्हणजे चामखीळ. नको असलेली त्वचा वाढत असते ती म्हणजे चामखीळ. आणि ही चामखीळ काढण्यासाठी काय करावं लागतं? ही चामखीळ काढण्यासाठी काही घरगुती उपाय देखील आहे. त्याच्यामध्ये कांद्याचा रस लावणे हा उपाय सांगितला जातो, परंतु यामुळे त्वचा काळी पडण्याचा, त्या ठिकाणी काळपट डाग पडण्याचा धोका आहे. त्यामुळे पॅच टेस्ट करून म्हणजे थोड्या भागात ते लावून बघा, सूट होत असेल तर कांद्याचा रस लावणे हा घरगुती उपाय चामखिळीवर सांगितला जातो. यानंतर लसणाची पेस्ट लावणे याने देखील चामखीळ कमी व्हायला मदत होते. परंतु या उपायांमध्ये कंटिन्युटी असणं, सातत्य असणं हे अतिशय गरजेचं आहे. तुम्ही सतत 3 महिने, 6 महिने जर कांद्याचा रस, लसणाची पेस्ट किंवा ॲपल सिडर विनेगर हे जरी त्या ह्याच्यावर लावलं चामखिळीवर तरी देखील ती चामखीळ गळून पडू शकते. टी ट्री ऑइल हे देखील सांगितलं जातं चामखीळवर लावण्यासाठी, ज्याने चामखीळ कमी होते किंवा गळून पडते. हे झाले आपले घरगुती उपाय. आता घरगुती उपायांनी जर चामखिळीला फरक पडत नसेल किंवा तुम्हाला एकाच सिटिंगमध्ये जर सगळे चामखीळ घालवायचे असतील, चामखिळाचे डाग पण तुम्हाला नको असतील, तर त्यासाठी लेझर थेरपी हल्ली उपलब्ध झालेली आहे. डर्मॅटोलॉजिस्ट म्हणजे त्वचारोग तज्ज्ञ जे आहेत, कॉस्मेटोलॉजिस्ट जे आहेत, जे सौंदर्य तज्ज्ञ आहेत, अशा डॉक्टरांकडे ही ट्रीटमेंट घेतलेली अगदी योग्य आहे. घरगुती असं तुम्ही काही प्रयोग करायला जाऊ नये, परंतु डर्मॅटोलॉजिस्टला जाऊन तुम्ही स्किन दाखवली तर ते तुम्हाला लेझर थेरपी सजेस्ट करतात. लेझर थेरपीमध्ये एका सिटिंगमध्ये 15 ते 20 मिनिटांमध्ये हे चामखीळ काढले जातात. आणि त्यासाठी काय केलं जातं तर हे चामखीळ काढण्यासाठी पहिल्यांदा डॉक्टर तुमच्या त्वचेची पाहणी करतात आणि तुम्हाला किती प्रमाणात इन्फेक्शन किंवा किती प्रमाणात चामखीळ आहे ते पाहून तुम्हाला बजेटचा अंदाज देतात आणि वेळ किती लागेल हे देखील सांगतात. त्यानंतर जेव्हा तुम्ही ट्रीटमेंटला सुरुवात करता तेव्हा सर्वप्रथम तुम्हाला नंबिंग क्रीम किंवा त्वचा बधीर करणारी एक क्रीम लावली जाते. ही क्रीम जवळजवळ 25 ते 30 मिनिटं तुमच्या चेहऱ्यावर किंवा जिथे तुम्हाला चामखिळीचा त्रास आहे त्या ठिकाणी ती क्रीम ठेवली जाते. ती क्रीम ठेवल्यानंतर ती तेवढी त्वचा बधीर होत असते, त्या त्वचेला सेन्सेशन जाणवत नाहीत. आणि त्यानंतर ही नंबिंग क्रीम लावल्यानंतर लेझर CO2 लेझरने तुमचे हे जे warts किंवा skin tags आहेत ते जाळून किंवा वाफवून काढले जातात. यामध्ये पेशंटला कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही, थोडा वेळ चुरचुरल्यासारखं होतं, परंतु खूप असं काही दुखत नाही. यानंतर ज्या ठिकाणचे चामखीळ आपण काढलेले आहेत त्या ठिकाणी छोटीशी एक जखम होते आणि ती जखम भरून येण्यासाठी 6 ते 7 दिवस लागतात. या जखमेवर लावण्यासाठी डॉक्टर छोटी क्रीम देतात आणि ती क्रीम ऑइंटमेंट जर तुम्ही डेली लावलं तर ही जखम लवकर भरण्यासाठी मदत होत असते आणि राहिलेलं चामखीळ थोडी राहिली असेल तर ती देखील गळून पडते. तर अशा पद्धतीने या चामखिळीवर लेझर थेरपीचा छान उपयोग होताना दिसतो. खूप लोकांनी लेझर थेरपीने आपले चामखीळ पूर्णपणे काढलेले आहेत आणि लेझर थेरपी केल्यानंतर ते पुन्हा येण्याचा धोका देखील नसतो.
99% केसेसमध्ये लेझर थेरपी केल्यानंतर चामखीळ परत येत नाही, परंतु 1% आपण कुठेच गॅरंटी देऊ शकत नाही. तर अशा पद्धतीने लेझर थेरपीच्या मदतीने तुम्ही तुमच्या चेहऱ्यावरील चामखीळ, मानेवरील चामखीळ, हातावरील चामखीळ काढू शकता आणि तुमचं सौंदर्य वाढवू शकता. असेच आरोग्यविषयक व्हिडिओज मी माझ्या चॅनलवर नेहमी घेऊन येत असते. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. ज्यांना खरंच या गोष्टीची गरज आहे, या व्हिडिओची गरज आहे, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा.